जबरदस्ती नाचावयास सांगितले म्हणून नवरदेवाला आला राग आणि रागावलेल्या नवऱ्यानं असं काय केलं, नवरीला मात्र आपल्या नवऱ्यावरती जबरदस्ती करणं तिच्या अंगलट आलं. मित्रांनो, आजकालच्या सोशल मीडियामुळे नवरदेव आणि नवरीचे असे अनेक आपण गमतीदार व्हिडिओ पाहिले असतील. असे देखील व्हिडिओ पाहिले असतील की लग्न मंडपामध्ये नवरी आणि नवरदेव हे स्टेजवरच भांडत असतात, तर काही जोडपे हे आपलं लग्न जरा हटके व्हावं म्हणून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड गाजतोय. त्यामध्ये वधू आणि तिच्या बहिणीने नवरदेवाला जबरदस्ती डान्स करायला लावले असताना नवरदेव हा मूडमध्ये नसतो आणि तो नाही नाही म्हणत असतो, पण या दोघी काही ऐकत नाही. त्या वारंवार त्याच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात. चार माणसात त्याचा अपमान करत नाच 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 म्हणत त्याला जबरदस्ती हलवून त्याच्यासोबत नाचायचा प्रयत्न करत असतात. मात्र पुढच्या क्षणी या नवरदेवाला राग येतो आणि तो त्या दोघीसोबत विचित्र असा प्रकार घडतो. तो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, पुढच्या क्षणी नवरदेवाला जबरदस्ती नाचवल्याचा राग त्याच्या मनात होता आणि त्याने रागाच्या भरात नवरदेव वधूला त्याने ओढले आणि तिला फिरवत फिरवत नाचवले. ज्यावेळी ही वधू खाली पडते तरी तिला ती खाली पडलेली असताना तिला उठून तिला गरागरा फिरून तिला नाचवले. मग काय, नवरदेवाचा पार आणखी चढतो आणि रागाच्या भरात वधूला ढकलून देतो. तसेच डोक्यावर असलेला फेटाही काढून फेकतो. तिच्या बहिणीलाही गरागरा फिरवतो आणि तिचा देखील अपमान करतो आणि तेथून संतापात निघून जातो. त्यावेळी वधूची बहीण आणि कुटुंबातील लोकांना या नवरदेवाचं वागणं पाहून धक्काच बसतो. त्या सर्वांच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. तर वऱ्हाडी मंडळी देखील या नवरदेवाचं हे रूप पाहून अचंबित झालेले असतात. मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे की नवरदेवाची चूक होती की वधूची चूक होती. नक्कीच कमेंट्स करा आणि एस sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.